हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय. आया पाया सांगत होत्या होतो जवा ताना, अन दुष्काळात मायचा माया आटला होता पाना, दुष्काळात मायचा माया आटला होता पाना. पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, आणि तवा मले पिठामंदी दिसते माई माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय. बाप माया मायच्या मांग रोज लावी तुमन, आणि बास झालं शिक्षण आता हाती घेऊ दे रुमन, बास झालं शिक्षण आता हाती घेऊ दे रुमन. शिकून शान असा कोणता मास्तर होणार हाय, आणि तवा मले मास्तर मंदी दिसते माई माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय. काट्या कुट्या ये चायाले जाये माई राणी, अन पायात न ते वाईना तिच्या फिरे अनवाणी, पायात न ते वाईना तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्यालाही मानत नसे तिचे पाय, अन तवा मले काट्या मंदी दिसते माई माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय. माय म्हणून आनंदान भरावी तुझी ओटी, आणि पुन्हा लागता जन्म घ्यावा याच मायच्या पोटी. तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, आणि तवा मले पाया मंदी दिसते माई माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय, तवा मले तिच्या मंदी दिसते माई माय.